सर्वच लोकांबरोबर खांद्याला खांदा लावून तिथं तो लढा लढलेला आहे. अहो, आज जर आपण बघितलं 2014 पासून आतापर्यंत 12 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक जी आपल्या महाराष्ट्रामध्ये होणार होती, जी कोल्हापूरमध्ये होणार होती, पुण्यात होणार होती, विदर्भामध्ये होणार होती, नाशिकमध्ये होणार होती, कोकणात होणार होती, 12 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक गुजरातला यांनी दिली. गुजरातला का? इथली मुलं काय मुलं नाहीत का? इथल्या मुलांना हाताला काम नको? अहो, एक कंपनी आली एक तरी 2-2 हजार लोकांना नोकऱ्या मिळतात. हे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांची दुकानं बरी चालायला लागतात, त्यांच्यामध्ये उलाढाल वाढते, त्यांच्या परिवाराला फायदा होतो. पण भाजप ज्या दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये सत्तेत आले, एक तरी कंपनी आपल्या MIDC मध्ये नवीन आले का हो? काय केलं या परिसरासाठी खासदार म्हणून? काय नाही केलं. उगाच चुकीचे वक्तव्य करत बसले, बाकी यांनी काही केलेलं नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांना धडा शिकवायची वेळ इथं आपल्याला कुठेतरी आलेली असे विनंती मी तुम्हा सर्वांना इथं करतो. त्याच्याच बरोबर आपल्या या शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतातला सगळ्यात पहिला पुतळा आहे, स्मारक आहे. आणि आज भाजप आणि मित्रपक्ष काय करताय तर संविधान बदलण्याचा प्रयत्न ते करत आहेत. 400 पार, 400 पार. एक तुम्हाला सांगतो, भाजप 200 पार सुद्धा तिथं होणार नाही, असे सर्व सर्वे तिथं सांगतायत. 4 दिवसापूर्वी एक सर्वे आणला होता, तो भाजपने काढायला लावला. त्या सर्वेमध्ये काय दिसत होतं? 195च्या आसपास भाजपला सीट मिळतील आणि मित्र पक्षाला 40 ते 60 सीट तिथं मिळतील. त्यामुळे 4 जूनला तुम्ही सर्वजण जेव्हा टीव्ही समोर तिथं बसलेला असाल, एकटं बसू नका, गल्लीतले लोक एकत्रित करा, मित्र परिवाराला एकत्रित करा, गुलाल जवळ ठेवा. एक तर आपले महाराज खासदार झाले त्याचा गुलाल तर आपण खेळणारच आहोत 4 जूनला, पण अजून एक गोष्ट या देशामध्ये होणार आहे आणि कदाचित ती तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे, या देशातून भाजप हे हद्दपार झालेलं 4 जूनला तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. हे खरं वातावरण आहे. अहो, भाजपचे विचाराचे जे कोणी पत्रकार आहेत ते सुद्धा आज भाजपच्या बाजूने बोलत नाहीत. बरेच लोक आहेत ते सर्व लोक आज भाजपच्या विरोधात बोलतायत. अनेक नेते भाजपच्या विरोधात बोलतायत आणि ही परिस्थिती खरी आहे. आम्ही ज्या ज्या भागात गेलो त्या त्या भागात लोकांनी ठरवलंय, बूथ लागला नाही लागला तरी काय फरक पडत नाही, पण महाविकास आघाडीचा जो कुठला उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पुढचं जे बटन असेल, जे काही चिन्ह असेल ते दाबून महाविकास आघाडीलाच आम्ही निवडून दिला असं महाराष्ट्रामध्ये असणारे स्वाभिमानी लोक आणि सामान्य लोक तिथं म्हणतायत. कमीत कमी 35 खासदार महाविकास आघाडीचे या महाराष्ट्रातून निवडून आलेले तुम्हाला सर्वांना बघायला मिळतील. आणि मला विश्वास आहे की या जिल्ह्यातले 2 खासदार जे आहेत ते सुद्धा महाविकास आघाडीचेच असणार आहेत. कारण आम्ही काय करतो, तर आम्ही लोकांत जातो, लोकांशी बोलतो, लोकांशी चर्चा केल्यानंतर एक प्रकारचा अंदाज येतो आणि तोच अंदाज तुम्हा सर्वांना इथं मी कुठेतरी बोलून दाखवत आहे. अहो, संत्र जे काही सरकारी यंत्रणा आहेत त्यांचा गैरवापर केला जातोय. मला माहित नाही आपल्या शहरामध्ये काय परिस्थिती आहे. मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंचा प्रचार करतोय अनेक हजारो कार्यकर्त्यांबरोबर. तिथं असणारे छोटे मोठे व्यावसायिक यांना धमकावलं जाते भाजपकडनं, त्यांच्या मित्र पक्षाकडनं. जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांना धमकवलं जाते. दुकानदार मित्र, जे कोणी क्रशरवाले लोक आहेत, अशा लोकांना त्या त्या भागामध्ये तिथं धमकवलं जाते, गुंडाचा वापर केला जातोय. कोल्हापूरमध्ये काय परिस्थिती युवराज भाऊ, कोल्हापूरमध्ये काय परिस्थिती आहे का? आपल्या लोकांना कोणी धमकवते का? काय आहे, भाजपला लागले वेड आणि मित्र पक्षाला तर काहीच कळत नाही. आणि ह्याच्यात ज्या ज्या लोकांना ते धमकवत आहेत ना, उलट तीच लोक म्हणतात यांचा करेक्ट कार्यक्रम आता करायचा, कारण का आमचं ठरलंय. हे कुठेतरी त्या कोल्हापूरकरांनी तिथं भाजपला कुठे खऱ्या अर्थाने दाखवण्याची आज वेळ आहे. त्यामुळे हे जे काय आहेत नाटक करणारे लोक आहेत. अहो, काल मोदी साहेब आले आणि म्हणाले की फुटबॉल फुटबॉल बरे, अहो आम्ही सुद्धा फुटबॉल खेळतो, काहीतरी बोलले ना फुटबॉल बद्दल. हा, अहो विकास थोडी करतो त्यांना, त्यांना फक्त भाषण जमतं, बाकी काय जमत नाही. त्यामुळे फुटबॉलला आपण काय करतो, कशाने मारतो? मग आता या इलेक्शन मध्ये लोकशाहीच्या माध्यमातून पुढच्या उमेदवाराला काय करायचं, बस एवढंच करायचं, दुसरं काय करायचं. अहो, महापूर जेव्हा आला होता तेव्हा इथली जनता जाती धर्म विसरून एकत्रित आली होती का नव्हती? तेव्हा आपण सर्वजण एकत्रित आलो होतो. आपल्या अनेक लोकांनी तिथं जेवढी काही जमेल तेवढी तिथं मदत केली.
त्यावेळेसच गुजरातमध्ये सुद्धा एक वादळ आलं होतं, पण तिथं काही नुकसान झालं नव्हतं. मोदी साहेब लगेचच विमानात बसले, गुजरातला गेले, वरून फेरफटका मारला आणि गुजरातला 1000 कोटी रुपये दिले. आणि कोल्हापूरला किती रुपये मिळाले? 1 रुपया सुद्धा नाही. त्यावेळेस इथं नेते आले होते भाजपचे, सेल्फी काढत होते, सेल्फी. आणि जेव्हा सगळं ओसरलं, पाणी गेलं, फार वाढलं, 2 महिन्यानंतर केंद्रातील लोक आली इथं सर्वे करायला की पूर कुठं आला होता. हे असे भाजपचे लोक आहेत. इथं येऊन भाषण करणं सोपं आहे, पण खऱ्या अर्थाने लोकांच्या पाठीमागे उभं राहायला त्याला जिगर लागतो. आणि भाजप आणि युतीचे जे कुठे लोक आहेत ना, त्याला कुठेही जिगर नाही. हे इथं आपल्या सर्वांना या इलेक्शनच्या माध्यमातून कुठेतरी दाखवावं लागेल. कालची भाषणं मी ऐकत होतो. कालच्या भाषणामध्ये मला असं कळालं की आठवले साहेब आले होते. आठवले साहेब कविता करतात. मी सुद्धा एक कविता इथं केलेली त्यांच्याबद्दल. कविता तशी मला जमत नाही, काही चुकलं तर थोडंसं समजून घ्या. आंबेडकरी विचाराच्या जनतेने तुमचा नेहमी ठेवला मान, तुमचा नेहमी ठेवला मान, पण सत्तेसाठी तुम्ही गहाण ठेवला तुमचा स्वाभिमान, पण सत्तेसाठी तुम्ही गहाण ठेवला तुमचा स्वाभिमान. धोक्यात आहे आज बाबासाहेबांचे आणि सर्व भारतीयांचे संविधान. धोक्यात आहे आज बाबासाहेबांचे आणि सर्व भारतीयांचे संविधान. आता तरी राखा घटनेशी इमान. कारण का हे घटना बदलायला निघालेत आणि हे सर्व नेते फक्त सत्तेसाठी त्यांच्या बरोबर जाऊन बसलेत. अहो फक्त आठवले साहेब नाही, तो आमचे सुद्धा नेते त्यांच्या बरोबर जाऊन बसलेत. मला माहित नाही इथं अजितदादा प्रचारासाठी आलेत का नाही आलेत. गेल्या वेळेस जेव्हा लोकसभेचे इलेक्शन होतं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अजितदादा तिथं फिरत होते, पण बारामती लोकसभा मतदारसंघ सोडला तर अजितदादा कुठेच दिसत नाही. अजितदादांना दुर्दैवाने भाजपने लोकल नेता बनवले. ते बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अडकून बसले. वेगळ्या वेगळ्या प्रकारची ताकद सुप्रियाताईंना हरवण्यासाठी, स्वतःच्या बहिणीला हरवण्यासाठी फक्त भाजपने सांगितलं म्हणून ते तिथं लावत आहेत. पण मी दादांना एक कार्यकर्ता म्हणून नाही, स्वाभिमानी नागरिक म्हणून म्हणतो, दादा, भाजपने तुम्हाला सांगितलंय की जी काय ताकद लावायची लावा. तुम्ही गुंडांची ताकद लावली, तुम्ही पैशाची ताकद लावली, दडपशाहीची ताकद तिथं लावली, पण एक स्वाभिमानी नागरिक म्हणून तुम्हाला सांगतो, सुप्रिया ताई या कमीत कमी 3 ते 3.5 लाखाने खासदार होणार म्हणजे होणार. अहो, सगळ्यांना स्वतःच पडलं हो या नेत्यांचं. 3-4 वर्षापूर्वी एकामेकाच्या विरोधात बोलत होते आणि आज मांडीला मांडी लावून तिथं बसतात, म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. मोदी साहेबांची काल सभा चालू होती, मला माहित नाही या भागातले पालकमंत्री त्या सभेत होते का नव्हते, कुठे बसले होते? हा, मग तिथं जर मोदी साहेब अशा प्रकारे भाषण करत होते, द्वेषाचं बोलत होते, हिंदू मुस्लिम करण्याचं वातावरण तापवण्याचा, दंगल घडवून आणण्याचा प्रयत्न हा मोदी साहेबांचा त्या व्यासपीठावरनं होत होता, तेव्हा तिथं असणारे पालकमंत्री साधे उठून निघून नाही गेले. कुठं गेला स्वाभिमान, कुठं गेली ती ताकद? अडचणी असतील त्यांच्या, पण त्या सगळ्या अडचणी त्यांना लखला, कारण का लोकांनी हे इलेक्शन ताब्यात घेतलेलं आहे. तुम्ही पूर्वी सेक्युलरिझम बद्दल बोलत होता, समताबद्दल बोलत होता, एकोपाबद्दल बोलत होता आणि आज भाजप बरोबर गेला आणि तुम्ही विचार बदलले, हे कितपत योग्य आहे? हे लोकांना अजिबात तिथं आवडणार नाही. खरं तर तुम्ही बघितलं तर मुख्यमंत्री साहेबांनी खूप मोठी ताकद या मतदारसंघामध्ये लावली. का लावली आहे? त्यांना छत्रपती राजेंना तिथं हरवायचे. आता तुमचा उमेदवार काही बोलायला लागला, काहीच काम केलं नसेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा छत्रपती इथून उभे, तुम्ही कितीही ताकद लावा, काही करा, कितीही पैसा वापरा, डोकं फोडा, नाही तर धमक्या द्या, इथं असणारी जनता फक्त त्यांनाच निवडून देणार आहे, कारण की इथल्या जनतेचं ते ठरलेलं आहे. तुम्हाला दिल्लीवरनं आदेश आला की बाबा इथून जे सामान्य लोकांचा अभिमान आणि स्वाभिमान आहे, इथली जी गादी आहे त्या गादीचं विचाराचं प्रतिनिधित्व करणारी जी व्यक्ती आहे तिथं जायचं आणि त्या व्यक्तीला हरवायचं. आणि म्हणून इथं तुम्ही 4 दिवस बसता. अहो, दिल्ली समोर तुम्ही झुकला असाल, पण आमचे छत्रपती कधी झुकणार नाही आणि ती स्वाभिमानी जनता कधी झुकणार नाही. त्यामुळे किती ताकद लावायची तुम्ही तिथं ताकद लावा, आम्ही कुठेही तिथं घाबरत नाही. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना मी सांगतो. पुढे अजून एक चर्चा बैठक आहे, त्या बैठकीमध्ये मला जायचंय, पण मी तुम्हा सर्वांना विचारतो, आपले राजे, आपले महाराज पंजा या चिन्हावरनं किती मताने निवडून येणार आहेत? तरी काय टार्गेट ठेवले राव? हा ठेवायचं म्हणजे ठेवायचं का 7 लाख?
जो केंद्र सरकारचा आयबीचा रिपोर्ट आहे, तो केंद्र सरकारचा आयबीचा रिपोर्ट असा सांगतो की आपले महाराज हे 2,30,000 ते 2,60,000 निवडून येणार. महाराष्ट्र पोलीस अधिकाऱ्यांचा जो रिपोर्ट आहे तो सांगतो 260 ते 280. आता मी नागरिकांना विचारतो, आपल्या महाराजांना आपण इथून किती मताने निवडून देणार? किती ठरलंय का? मी लहानपणीपासून एवढंच ऐकलंय, जेव्हा कोल्हापूरकर ठरवतात तेव्हा केल्याशिवाय. नक्की का? कितीची लीड? किती? मागच्यांना विचारतो किती? पण तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न जर सत्तेतल्या लोकांनी केला तर, तुम्हाला धमक्या दिल्या तर, पदाधिकाऱ्यांना नोटिसेस पाठवल्या तर, इथं येऊन खालच्या पातळीवर जाऊन दोन समाजामध्ये वाद निर्माण केला तर, नक्की का? ठरलंय का? मग काय आता तुम्ही ठरवलं असेल तर आम्ही काय करणार? आम्ही म्हणत होतो 7 लाख, पण तुम्ही 5 लाख तर 5 लाख. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही जर ताकद लावली, जी आत्ताची लीड 3 लाखाच्या आसपास होण्याची शक्यता आहे ती नक्कीच 5 लाखाच्या आसपास जाऊ शकते. पण या पुढच्या 4 दिवसामध्ये पैशाचा वापर वेड्यासारखा केला जाईल, धमक्या मोठ्या प्रमाणात वाढवल्या जातील, त्याच्याच बरोबर द्वेषाचं राजकारण इथं केलं जाईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथं जेव्हा केल्या जातील, फक्त डोक्यामध्ये एकच विचार ठेवायचा, राजर्षी शाहू महाराज. आणि त्या विचाराला आपल्याला दिल्लीला न्यायचंय. आणि दिल्लीतले नेते इथे येऊन जे आपल्याला झुकवण्याचा प्रयत्न करतायत ना, त्या नेत्यांना खऱ्या अर्थाने आपल्या विचाराचा या गादीचा जो वारसदार आहे, जो विचाराचा वारसदार आहे, त्यांना छत्रपतींना खासदार म्हणून दिल्लीला पाठवायचे आणि तिथे असताना लोकांना दाखवून द्यायचे कोल्हापूरकरांची काय ताकद आहे, आणि ती ताकद तुम्ही सर्वजण दाखवून द्याल असा विश्वास हा मी सामान्य कार्यकर्ता म्हणून इथं करतो.